श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणी सोमवार निमित्तच असणार आहे, कारण आज आहे श्रावणी सोमवार. आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे. त्यातली त्यात आज जी शिवामूठ आहे ती तिळाची आहे. तर आता भगवान शंकरांची जी काही सेवा पूजा विधी आहे ती सकाळी नक्कीच तुमची करून झालेली असेल, पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन असे उपाय जाणून घेणार आहोत ज्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती संपण्यासाठी मदत मिळेल आणि आपल्या मुलांवरील, आपल्या पतीवरील जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा त्यांना जर कामात अपयश येत असेल, शिक्षणात अडथळे निर्माण होत असतील तर ते दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही हे छोटे छोटे जे उपाय तुम्हाला सांगणार आहे ते आवर्जून करून बघा, कारण हे दोनही उपाय जे आहे ते करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. पण ते केल्याने निश्चितच तुम्हाला तुमच्या अनेक समस्यांचा उलगडा होणार आहे किंवा तुमची समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. बघा, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी, एखादी गोष्ट कमावण्यासाठी आपल्याला आपले स्वतःचे कष्ट गरजेचे असतात. जसं की आपले मुलं असतील, त्यांना शिक्षणात अडचणी निर्माण होत असतील तर त्यांना अभ्यास करणं गरजेचं आहे. पण बऱ्याचदा अभ्यास करूनही बऱ्याच ठिकाणी अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. मुलं खूप अभ्यास करतात पण ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना काहीही आठवत नाही किंवा शिक्षणासाठी विविध प्रकारचे प्रयत्न करतात. एखादं ऍडमिशन घ्यायचं आहे तर त्यांच्याकडे सगळी काही म्हणजे पात्रता आहे, पण तरीही त्या ठिकाणी त्यांचं काम लवकर होत नाही. असं जर होत असेल किंवा तुमचे पती आहे, भरपूर मेहनत घेत आहेत, कष्ट करत आहे, व्यवसाय नोकरी करत आहे, पण तरीही म्हणावं तसं यश त्यांच्या पदरी पडत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकतात. म्हणजे काय, तर आपल्याला एखादी गोष्ट मिळवण्यासाठी स्वतःचे कष्ट करणं तर शंभर टक्के गरजेचं आहे, पण कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, भाग्याची साथ लाभण्यासाठी आपल्याला उपाय करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि वारानुसार, तिथीनुसार जर आपण ते उपाय केले तर निश्चितच त्याचा अजून प्रभाव आपल्याला दिसून येतो. तर आज शिवामुठी तीळ असणार आहे आणि म्हणूनच तिळासंबंधी आपल्याला उपाय करायचे आहे. तर तिळाचे कुठले उपाय करायचे, तर सगळ्यात पहिला जो उपाय असणार आहे तो आपल्याला कापरासोबत काही गोष्टी जाळायच्या आहे. तर कापरासोबत आपल्याला थोडेसे तीळ जाळायचे आहे. आता तुमच्याकडे काळे तीळ असतील तर ते घ्या, जे तुमच्याकडे घरामध्ये उपलब्ध असतील ते तीळ तुम्ही घ्या. आता उपाय करताना तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करा, प्रदोष काळामध्ये. तुम्हाला काय करायचं तर एक पंती घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि ती पंती आपल्या उंबरठ्यावर ठेवायची. आता कालच्या व्हिडिओमध्ये हाच उपाय मी तुम्हाला सकाळी देखील करायला सांगितला होता. ज्यांनी सकाळी केलेला असेल त्यांना परत करण्याची गरज नाही, पण ज्यांनी केलेला नसेल त्यांनी आवर्जून आज संध्याकाळी पुन्हा एकदा करा प्रदोष काळामध्ये, किंवा ज्यांनी सकाळी केला आणि संध्याकाळी त्यांना करण्याची इच्छा असेल ते नक्कीच करू शकतात. आता काय करायचं, हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल तो म्हणायचा, किंवा मग तुम्ही कालभैरव अष्टक म्हटलं तरीही चालणार आहे. आणि जोपर्यंत ते पेटत आहे तोपर्यंत कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचा आहे. आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जात आहे असा भास निर्माण करायचा आहे. अशी पॉझिटिव्हिटी आपल्याला आपल्या स्वतःमध्ये निर्माण करायची आहे आणि हा छोटासा उपाय करायचा आहे.
आता कापूर आणि तांदळासोबत आपण थोडेसे तीळ टाकलेले आहे. शिवामूठ तीळ तिळाचे तर आहेच, त्याचं महत्व आहे, पण जेव्हा आपण कापरासोबत तीळ प्रज्वलित करणार आहोत तेव्हा आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील एक प्रकारची मदत मिळणार आहे आणि निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. त्यामुळे कापरासोबत तुम्हाला तीळ प्रज्वलित करायचे आहे. दुसरा जो उपाय आहे तो असा की आपल्या मुलांवरून किंवा आपल्या पतीवरून आपल्याला तीळ उतरवून टाकायचे आहे. त्यासाठी देखील तुम्ही काळे तीळ घेऊ शकतात किंवा जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकता. मुलाला किंवा पतीला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आणि त्यानंतर थोडेसे दोन चार दाणे हातामध्ये घेऊन ते त्यांच्या डोक्यावरून सात वेळेस फिरवायचे आणि त्यानंतर उत्तर दिशेकडे फेकून द्यायचे. अशा पद्धतीने साधा सोपा उपाय आपण आपल्या मुलांसाठी आणि पतीसाठी देखील करू शकतो. मुलगी असेल तर मुलीसाठीही तुम्ही करू शकता. फक्त मुलीचा मासिक धर्म असेल तर मग तुम्ही करू नका. हवं तर पुढच्या सोमवारी तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्हाला स्वतःला मासिक धर्म असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकत नाही. घरात दुसरी एखादी महिला असेल तर तिने हा उपाय केला तरीही चालेल किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. आणि तुम्हाला स्वतःवरून जरी हा उपाय करावासा वाटला तर नक्कीच तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकतात. तर हा जो उपाय सांगितलेला आहे तो अतिशय प्रभावी आहे. आपल्याला कुणाची लागलेली वाईट दृष्ट, निगेटिव्हिटी सगळं काही निघून जाण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावीरित्या काम करत असतो. इथून मागे देखील आपण हा उपाय सांगितलेला होता आणि जे सातत्याने हा उपाय करतात त्यांना त्याचे अनुभव देखील मिळत असतात. तर तुम्ही देखील हा उपाय आवर्जून करून बघा. तर स्वामी भक्त हो, नशिबाला नेहमीच आपण दोष देतो. आपण कष्ट करूनही आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपण नशिबाला दोष देतो. पण नशीब उजळ करण्यासाठी किंवा आपलं नशीब चांगलं घडवून आणण्यासाठी आपल्यालाही काही प्रयत्न करावे लागतात. ते कसे, तर आपल्याला काही सेवा, काही उपाय करावे लागतात. त्यासोबतच आपल्या राशीनुसार, आपल्या भाग्यस्थानानुसार आपल्याला रत्न परिधान करावे लागतात. रत्न परिधान केल्याने निश्चितच आपल्या आयुष्यावर सकारात्मक बदल घडून येतो. फक्त ते रत्न परिधान केल्यानंतरच आपलं जे झोपलेलं नशीब आहे ते जागं होतं आणि मग आपण केलेल्या प्रत्येक कामाला यशही मिळायला सुरुवात होते. तर तुम्हाला जर रत्न घ्यायचे असतील तर निश्चितच आपल्याकडे प्रत्येक राशीनुसार रत्न उपलब्ध आहे आणि तेही फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. आता फक्त श्रावणाची ऑफर असल्यामुळे आपल्याकडे ते नऊशे नव्याण्णवला मिळत आहे. जर तुम्ही बाहेर चौकशी केली तर निश्चितच त्याची किंमत जास्त असणार आहे. आपल्याकडेही त्याची किंमत श्रावणानंतर जास्तच असणार आहे. पण श्रावणामध्ये जर तुम्ही ऑर्डर केलं तर निश्चितच तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला हा रत्न मिळणार आहे, जो तुमचं नशीब बदलवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. तर ज्यांना रत्न हवा असेल त्यांनी नक्कीच आपल्या खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तसंच कुंडली मार्गदर्शन जर हवं असेल तर त्यासाठी फक्त एकशे एकवीस रुपये देऊन तुम्ही तुमची कुंडली जाणून घेऊ शकतात. तर आवर्जून संपर्क साधा खाली दिलेल्या नंबरवर. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.